नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, जर आपण Sanjay Gandhi Niradhar Yojana, श्रावण बाळ वृद्ध पेन्शन योजना किंवा इतर निराधार योजनेचे लाभार्थी असाल तर ही बातमी आपल्यासाठी आनंदाची आहे, खुशखबर आहे. कारण आता आपली प्रतीक्षा संपलेली आहे आणि एप्रिलचा हप्ता नेमका कधी मिळणार आहे तर याची डेट सुद्धा समोर आलेली आहे. तर मित्रांनो, नेमकी बातमी काय आहे तर याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा तरच आपल्याला कळेल की नेमके आपल्या खात्यावर आता एप्रिलचा हप्ता कधीपासून जमा होणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर मित्रांनो, अकरा एप्रिल दोन हजार पंचवीस ला महाराष्ट्र शासनाने विशेष सहाय्य योजनेतील लाभार्थ्यांच्या अर्थसहाय्याचे अनुदान डीबीटी पोर्टलद्वारे करण्याचे करण्यासंदर्भातला जी आर काढलेला आहे आणि या जी आर नुसार लाभार्थ्यांच्या खात्यावर एप्रिलचा हप्ता जमा केला जाणार असल्याचंही या जी आर मध्ये म्हटलेलं आहे. त्यामुळे आता अकरा एप्रिल होऊन चार दिवस झालेले आहे, मध्यंतरी सुट्ट्या आलेल्या आहे. तर नेमका अनेक लाभार्थ्यांना प्रश्न पडलेला होता की आमच्या खात्यावर आता हा एप्रिलचा हप्ता कधी जमा होणार आहे. त्याचबरोबर दुसरे असे लाखो लाभार्थी आहेत की ज्यांच्या खात्यावर अजून डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी आणि मार्चचे हप्ते जमा झालेले नाही. त्यामुळे तेही लाभार्थी प्रतीक्षा करत आहे की आमच्या खात्यावर एप्रिलचा हप्ता कधी जमा होणार आहे, त्याचबरोबर मागील हप्ते कधी जमा होणार आहे. तर मित्रांनो, आता आपली प्रतीक्षा संपलेली आहे आणि मागचा जो काही जी आर होता त्यानुसार ऑक्टोबर पासून ते मार्च पर्यंतचे सगळे लाभ लाभार्थ्यांच्या खात्यावर जमा होतील असं म्हटलेलं होतं. तरी पण डी-, अनेक लाभार्थ्यांचं डीबीटी न झाल्यामुळे त्यांच्या खात्यावर या योजनेचे पैसे जमा होऊ शकलेले नाही. त्यामुळे अजूनपर्यंत जर आपलं डीबीटी झालेलं नसेल तर आपल्याला काय करावं लागेल, तहसील कार्यालयामध्ये जावं लागेल आणि आपलं डीबीटी करून घ्यावं लागेल, आधार प्रमाणीकरण करून घ्यावं लागेल, तरच आपल्या खात्यावर या योजनेचे पैसे जमा होणार आहे, अन्यथा आपल्याला या योजनेचा लाभ मिळू शकणार नाही. तर मित्रांनो, आता आपण बघूया की नेमकं एप्रिलचा हप्ता आपल्या खात्यावर कधी जमा होणार आहे. तर मित्रांनो, आता आपली प्रतीक्षा संपलेली आहे आणि या ठिकाणी एप्रिलचा हप्ता नेमका कोणत्या तारखेला जमा होणार आहे तर या संदर्भात विश्वसनीय सूत्रांनी आपल्याला माहिती दिलेली आहे. खरं तर अकरा एप्रिलच्या जी आर नुसार महाराष्ट्र शासनाने एप्रिल हप्त्याचा जो काही निधी आहे तर तो एस बी आय कडे वर्ग केलेला आहे आणि एस बी आय चे काम या ठिकाणी सुरू आहे. मध्यंतरी चार पाच दिवसाच्या सुट्ट्या आलेल्या आहे आणि ह्या सुट्ट्या आता संपलेल्या आहे आणि आजपासून वर्किंग डेला सुरुवात झालेली आहे. आणि मित्रांनो, विश्वसनीय सूत्रांनी अशी माहिती दिलेली आहे की येत्या पंचवीस तारखेपर्यंत महाराष्ट्रातील संपूर्ण लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये एप्रिलचा हा हप्ता जमा होणार आहे. त्यामुळे मित्रांनो, ही आपल्यासाठी आनंदाची बातमी आहे, खुशखबर आहे, कारण आता फक्त दहा दिवस उरलेले आहे. होऊ शकते काहींच्या खात्यावर तेवीस तारखेला जमा होऊ शकतात, काहींच्या खात्यावर चोवीस तारखेला जमा होऊ शकतात, काहींच्या खात्यावर पंचवीस एप्रिल पर्यंत पैसे जमा होऊ शकतात. म्हणजे पंचवीस एप्रिल पर्यंत महाराष्ट्रातील सगळ्या जिल्ह्यामध्ये Sanjay Gandhi Niradhar Yojana किंवा इतर निराधार योजनेचे पैसे जमा होऊ शकणार आहे. तर त्यामुळे मित्रांनो, जर आपण काळजी करत असाल, चिंता करत असाल तर आपली काळजी आता या ठिकाणी मिटलेली आहे आणि फक्त आपल्याला सात ते आठ दिवसाची आता वाट बघावी लागेल, कारण येत्या सात ते आठ दिवसामध्ये म्हणजे पंचवीस तारखेपर्यंत आपल्या खात्यावर या योजनेचा एप्रिलचा हप्ता जमा होणार आहे. त्याचबरोबर जे लाभार्थी असे आहे की ज्यांच्या खात्यावर मागील पैसे जमा झालेले नाही तर त्यांच्याही खात्यावर उर्वरित पैशासह एप्रिलचा हप्ता जमा होणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे एक महत्त्वाची बातमी या संदर्भात आलेली होती. त्याचबरोबर मित्रांनो, ज्या लाभार्थ्यांचा अजून डीबीटी झालेलं नाही त्यांनी कृपया करून डीबीटी करा, कारण डीबीटी मुळे बऱ्याच लाभार्थ्यांचे पैसे अडकून पडलेले आहे. होऊ शकते तहसीलमध्ये गर्दी आहे तरी पण तात्काळ डीबीटी करून घ्या. बँकमध्ये गेलं तरी तुमचं डीबीटी होऊ शकेल, परंतु तहसील किंवा बँक या दोन्हीपैकी कोणत्या तरी ठिकाणी जाऊन आपण आपलं डीबीटी करा, म्हणजे आपल्या खात्यावर या योजनेचे पैसे तात्काळ जमा होऊन जातील. तर मित्रांनो, अशा प्रकारे एक आनंदाची आणि महत्त्वाची बातमी या योजनेसंदर्भात आलेली होती. त्यामुळे मित्रांनो, जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.